सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या हडपसरच्या वैदवाडी या भागामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय दुर्दैवाने पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान एक भीषण आग जी आहे ते लागलेली आहे. या आगीमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे सर्वसामान्य नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. नेमकं कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. त्यानंतरने आपण हे देखील जाणून घेणार आहे की आग जी आहे ती नेमकी या घराला कशा प्रकारे लागलेली आहे, कशाच्या माध्यमातून ही आग लागलेली आहे आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे ते देखील आपण थेट दृश्य जे आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. सर्वसामान्य नागरिक ज्यांचं हातावरती पोट आहे या नागरिकांना आजचा दिवस कसा गेला, उद्याचा दिवस कसा जाईल ह्या विचारामध्ये सातत्याने ते लागलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय मोठा भीषण आग जी आहे घराला लागलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नासाडी जी आहे या ठिकाणी झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की राशन जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये महागाई झालेली आहे आणि वाढत्या महागाईला कंटाळून या ठिकाणी नागरिक जे आहे ते धान्य कसंबसं करून गोळा करत असतात. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय महागाईच्या काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीने जर का नुकसान होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी करायचं काय हा सर्वात मोठा प्रश्न आता या ठिकाणी पडलेला आहे. ज्यांच्या घरामध्ये ही आग लागली होती त्यांच्या घरामध्ये येत्याच काही दिवसामध्ये त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या लग्न कार्यासाठी गेल्या 3 ते 4 वर्षापासून ते प्रत्येक सामान जे लग्नासाठी लागते ते सातत्याने गोळा करत होते आणि अशा परिस्थितीमध्ये आज दुर्दैवाने सकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान या ठिकाणी भीषण आग जी आहे ते लागलेली आहे. आपण त्या घरामध्ये आलो आहे ज्या ठिकाणी या आग लागण्याची सुरुवात झालेली आहे. किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानी नासाडी जी आहे ते झालेली आहे. या ठिकाणी आम्हाला काही नागरिकांकडनं असं देखील माहिती मिळते की ज्यावेळेस ही आग लागली होती त्यावेळेस या घरामध्ये 2 मुलं जी आहे ते स्वतःला वाचवण्यासाठी ब्लँकेट चादरी जी आहे ते गुंडाळून त्या ठिकाणी झोपले होते. त्या मुलांना कशा प्रकारे बाहेर काढायचं हे कोणालाच कळत नव्हतं, परंतु सुदैवाने या ठिकाणी कुठल्याही मुलाच्या जीवाची हानी जी आहे ते झालेली नाही. कुठल्याही मुलाला या ठिकाणी मुलाचा अपघात जो आहे तो झालेला नाही. सुदैवाने मुलं सुखरूप बाहेर पडली आणि त्यांनी आपला जीव जो आहे तो या ठिकाणी वाचवलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अक्षरशः घर जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत त्रस्त झालेले आहेत, हॅरिस झालेले आहेत. नेमकं आता आम्ही जगायचं कसं हे देखील त्या ठिकाणी त्यांना कळत नाही, सुचत नाही. आता आपण आणखीन काही घरं जे आहेत ते आपण घरं पाहणार आहोत ज्या घरांमध्ये भीषण आग लागली होती. या ठिकाणी आपण पाहतोय किती लहान बोळ आहे एवढ्या लहान बोळीमध्ये या ठिकाणी नागरिक राहत आहेत. मोठं क्रिटिकल परिस्थिती आहे, परंतु ही नेमकी आग कशी लागली होती, आम्हाला या ठिकाणी या स्थानिक नागरिकांकडून समजलं जातं आहे की ही आग जी आहे ते या ठिकाणी असणारे ज्या वायरी आहेत ते घराला चिटकूनच आहेत, मेन व्होल्टेजच्या लाईनी आहेत आणि म्हणूनच आज या ठिकाणी या घराला दुर्दैवाने याच्या माध्यमातून आग लागलेली आहे अशी माहिती आम्हाला या ठिकाणी नागरिकांकडनं मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या संख्येने नागरिक जे आहे ते सकाळी 4 वाजल्यापासून या ठिकाणी या घराला लागलेल्या आग विझवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. कसं बसं त्यांनी ही आग विझवण्यासाठी त्यांना यश मिळालेलं आहे. फायर ब्रिगेडला कळवल्यानंतर फायर ब्रिगेडनी सुद्धा या ठिकाणी वेळेवरती दखल घेतली आणि या ठिकाणी उपस्थित होऊन या ठिकाणी त्यांना आग विझवण्यासाठी पूर्णपणे मदत केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय एवढ्या लहानशा बोळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागलेल्या भीषण आगीमध्ये मोठा अपघात जो आहे सुदैवाने होता होता वाचलेला आहे. कुठल्याही मनुष्याचं या ठिकाणी अपघात जो आहे तो झालेला नाही. सुदैवाने त्या मनुष्याची जीवितहानी जी आहे ते झालेली नाही. आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आग लागलेली आहे. हे पहा, नेमकं या घरातल्या व्यक्तींनी कसं बाहेर पडायचं हे सुद्धा कळत नव्हतं. या ठिकाणी आपण पाहतोय ज्यांच्या घराला आग लागलेली आहे ते व्यक्ती आज आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत, नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणचं दृश्य आपण पाहून समजू शकतो की ज्यांच्या घरामध्ये आग लागली होती त्यांचं काहीच दिवसानंतर त्यांच्या मुलीचा विवाह सोहळा होणार होता आणि त्या विवाह सोहळ्यासाठी लागणारा प्रत्येक खर्च आणि लागणाऱ्या प्रत्येक वस्तू, कपडे म्हणा, भांडेखुंडे म्हणा, फ्रीज म्हणा, या ठिकाणी हे पाहताय आपण. या ठिकाणी हा जो फ्रीज आहे हा नवीन फ्रीज आहे, पण पाहताना असं दिसतंय की ते एकदम जुना झालेला आहे का काय, परंतु या ठिकाणी लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी घेतलेला हा फ्रीज होता, नवीन होता. या ठिकाणचे भांडेसुद्धा आपण या ठिकाणी पाहतोय. हे सर्व भांडे जे आहेत हे सर्व भांडे नवीन आहेत. मुलीच्या लग्नासाठी, मुलीला आयार देण्यासाठी या ठिकाणी लग्नाचा बास्ता जो आहे तो बांधला होता. मात्र या ठिकाणी पहाटे 4:30-5च्या सुमारास लागलेल्या भीषण आगीमध्ये या ठिकाणी मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचं झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय कपाटामध्ये लग्नासाठी घेतलेला जो बास्ता होता, कपडे होते, ते सुद्धा या ठिकाणी जळून खाक झालेलाचं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं आहे. कशा प्रकारे ही आग लागली होती ते आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं आहे. मोठं नुकसान जे आहे आगीमध्ये झालेलं आहे, परंतु सुदैवाने कुठल्याच मनुष्याच्या जीवित हानी जे आहे ते झालेलं नाही.
नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहे. आपण हे पाहतोय, हे चौथं घर आहे ज्या घरामध्ये हे भीषण आग लागलेली होती. असं सुमारे 4 ते 5 घराला या ठिकाणी पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान भीषण आग लागलेली होती. मोठं नुकसानी जे आहे ते झालेलं आहे. पूर्ण छप्पर वगैरे जे आहे ते पूर्ण जळून गेलेलं आहे. फायर ब्रिगेडने ज्यावेळेस पाण्याचा पाईप लावला, प्रेशर लावला, त्यानंतरनी आग विझवण्यासाठी या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं आहे. परंतु सुदैवाने कुठल्याच नागरिकाची जीवितहानी जी आहे ते झालेली नाही. त्या बाजूला आपण पाहतोय मोठा जो परिसर आहे तो त्या बाजूला सुद्धा लग्नाचा बस्ता बांधून ठेवला होता. मात्र त्या ठिकाणी सुद्धा दुर्दैवाने आग लागली आणि त्याला आगीमध्ये त्या ठिकाणी नागरिकांचं मोठं नुकसान जे आहे झालेल्याचं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो आहे. नागरिकसुद्धा आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण नागरिकांशी देखील संवाद साधणार आहे आणि त्यांच्याशी जाणून घेणार आहे की नेमकं ही आग कशी लागली होती आणि हे आग लागण्याचं नेमकं कारण काय आहे. या ठिकाणी आपण पाहतोय ह्या घरामध्ये सुद्धा किती भीषण अशा पद्धतीचं आग लागलेलं होतं आणि या आगीमध्ये नागरिकांची मोठी नुकसानी जी आहे ते झालेलं आहे. या सर्वसामान्य नागरिकाला आता न्याय मिळवून देणार तरी कोण, असा प्रश्न आता या ठिकाणी सर्वसामान्य स्थानिक नागरिकांचा लागलेला आहे. आम्हाला एक एक रुपया जमा करून मुलीच्या लग्नासाठी आम्ही बस्ता जो आहे तो बांधला होता. मात्र या ठिकाणी लागलेल्या भीषण आगीमध्ये सगळंच नुकसान जे आहे ते झालेलं होतं. ज्यांचं घर होतं ते नागरिकसुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. त्यानंतर आपल्यासोबत या ठिकाणी जे राहत असलेले नागरिक आहेत आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. नेमकी ही आग कशी लागली होती, आग लागण्याचं नेमकं कारण काय आहे, काय सांगाल याबद्दल?
ही हाय टेन्शनची वायर आमच्या इथनं वरनं गेलेली आहे. त्याची काय फुणगी उडली, लाईटीची जी फुणगी आहे ना ती उडली, ती खाली थोडीशी आग लागली. आजान झाली ती मी नमाजसाठी बाहेर उठलोच होतो. नमाजच्या मी पलंगवर बसलो तर भांजे माझे दोन्ही बहिणीचे मुलं बोंबलत आले तिथनं की मामा आग लागली. सगळ्यांना आम्ही सिलेंडर वगैरे बाहेर काढले आणि थोडेशा आगीमुळे ते आम्ही तरी त्या अग्निशामकवाल्याला फोन लावतो, फोन उचललाच नाही त्यांनी. शेवटी मी तिथं जाऊन त्या अग्निशामकवाल्याच्या गाडीत बसून अग्निशामकवाला या पुलावर आणली. पुलावरनं फायर ब्रिगेड उतरले वगैरे, दोन चार गाड्या आल्यानंतर ही आग जास्त वाढत गेली आणि मग विझली. ही माझं घर आहे, माझं घर आहे. मी माझ्या मुलीसाठी लग्नासाठी माझी 2-3 वर्षापासून काहीतरी सामान, आम्ही घरगुती सामान, दागिने वगैरे, पैसे माझे होते, माझे डॉक्युमेंट, माझे घराचे डॉक्युमेंट, माझे गाडीचे डॉक्युमेंट, सगळे काय माझ्या अंगावरच्या कपडा फक्त राहिला माझ्या मुलींचा आणि माझ्या बायकोचा. म्हणजे आमच्या घरात काही नाही उरलं. ही जी काय आहे ती बघा, ती आज जळालेलं आहे. जी काय आम्ही कपड्याच्या ह्याच्यावरच आहे.
आणि माझ्या मोठ्या भावाचं एक रूम होतं, त्याच्या बी घरात नाही का त्याच्या सुनासाठी त्यांनी कपडे दागिने वगैरे, आता 6 महिन्यापूर्वी त्याचं साखरपुडा मोठ्या बारक्या मुलाचं झालं होता, त्यांनी दागिने वगैरे सगळे कपडे लत्ता घेऊन ठेवलेले होते, ते बी पूर्ण जळाले. माझ्या पोरीचं जसं जळालं संसार, तसं त्या माझ्या भावाच्या पोरासाठी संसार जमा केला होता सुनासाठी, तर ते बी जळाला. आणि माझी इथं जावई राहतो सुभान रफिक शेख म्हणून, त्याचं बी सगळं काही जळालं आहे. माझ्या भावाचं रूम होता, माझ्या भावाला यायला जमत नाही या गल्लीमुळं. पहिलं माझा भाऊ इथं गल्लीत यायचा, अपंग आहे माझा भाऊ, आज या गल्लीत येता येत नाही म्हणून त्यांनी येत नाही, येणं सोडलं आहे, येणं सोडलं आहे. त्या गल्लीत आम्हाला पहिली डायरेक्ट गाडी यायची, गाडी यायची तर आमचा भाऊ इथं डायरेक्ट यायचा. आता ती रस्ता रेलपटरीने बंद केला आहे. आता माझी स्वतःची आई वारली होती, आम्ही पटरीवरनं तिला नेलतं, आम्हाला न्याय नाही भेटला तरी बी, तरी रस्ता बनवून देत होते त्यांनी, नाही म्हटले. शेवटी आत्तापर्यंत ते आम्हाला आश्वासन देतात की रस्ता बनन, रस्ता बनन, काय नाही. आमच्या शेजारी एक मौत झाली ती मराठी बाईची, एक पाठीमागं पप्पू म्हणून, त्या बाईला बी असं ते पटरीवरनं नेली. आणि माझा दाजी आता 15 दिवस 15व्या रोजाला आता वारला होता, त्याला आम्ही झोळीत नेलते, इथनं बाहेर झोळीत नेलतं. असं आमच्या असे हाल होते. आमच्या बाजूला बी एक अपंग व्यक्ती म्हातारा राहतो इथं, याकूब भाई म्हणून आहे, याकूब चाचा म्हणून, ते बी आता त्यांना घरातनं नाही बाहेर जायला जागा नाही, तर ते भाड्याने राहिले लागलेलं. पण आमची काय न्याय भेटत नाही, आम्हाला काय न्याय पाहिजे फक्त, काय नाही बाकीचं काय नाही. आम्ही 4 घरं इथं जळालेले, 4 घरं, 5 घरं, 5 घरं, आम्हाला न्याय पाहिजे. आता काय जे असेल ते आमच्या शेजार पाजाऱ्यांनाच बोला तुम्ही पाहिजे, तर आमचं काय ह्यात हे का.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय ज्यांच्या घराला आग लागली होती त्यांच्या घरामध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. त्या नुकसानची भरपाई त्यांना कशी मिळेल हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मनात उद्भवलेला आहे. त्यांना आम्हाला काही नको तर आम्हाला आमचं झालेल्या नुकसानीचा पूर्णपणे न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे. न्यायव्यवस्थेने यावरती विशेष करून लक्ष दिलं पाहिजे आणि आमचे झालेले मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसानी आहे तो नुकसानी आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे, असा देखील त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रश्न मांडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय आपल्यासोबत काही नागरिक आहेत जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ज्यावेळेस ही आग लागली होती नेमकी परिस्थिती कशी होती, काय सांगा?
बहुत अंगर लगी थी, हमने बच्चे लोग को भगा रहे थे, फटाफट निकाल रहे थे बाहर. बहुत बच्चे सोए लेते ऊपर हमारे. एक बच्चा रह गया था हमारा, छोटा वाला, छोटा वाला रह गया था बच्चा हमारा एक ऊपर. फिर हमने वापस आए और लिए उसको अंगर में से निकाले.
कितने साल का छोटा बच्चा था जब वहाँ पे आग लगी थी तब वो फंसा था?
4 साल का था.
नहीं है इधर.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय, ज्या वेळेस या घराला भीषण आग लागली होती त्यावेळेस या घरामध्ये जे मुलं फसलेले होते, मोठा अपघात होऊ शकत होता, मात्र सुदैवाने त्या ठिकाणी अपघात झालेले नाही. जो मुलगा त्या ठिकाणी घरामध्ये अडकला होता, आगीमध्ये फसला होता, तो मुलगा यावेळेस आपल्यासोबत आहे. आपण त्याला पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी मुलगा जो आहे तो बसलेला आहे, त्याच्या आईसोबत तो आहे. या ठिकाणी इतक्या लहान मुलाला ज्यावेळेस ही अपघात होत होता त्या ठिकाणी तो फसला होता, परंतु सुदैवाने त्याला कुठल्याही प्रकारची जीवितहानी जी आहे ते झालेली नाही. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण नागरिकांशी देखील संवाद साधणार आहोत.
बहीण त्यांच्या घर.
मला आम्ही झोपलेलो होतो आणि 4:30 वाजता मुलाच्या अंगावर अंगार गिर गई थी.
हो, आता, हां.
4:30 बजे लड़का मेरा ऊपर सोयला था. अंगार गिरे बाद में मम्मी करके जाली खोल के बोला. मैं बोली, बच्चा गिरा के देखना बोली, तो ऊपर हाथ करी तो अंगार लगेली थी. फिर मेरे घर में छः है छोटे छोटे बच्चे, उसमें के पांच बच्चे निकाल के हम लोग बाहर गए. एक बच्चा उधर ही रह गया था, उसमें मेरे को निकालने का समझा नहीं. फिर पटरी पे जाके मैं बोली, बच्चा मेरा दिख रहा नहीं. एक तो मेरे छोटे वाले लड़के ने गया, वो बच्चे को लेके आया. वो अंगार में से पूरी अंगार लगी थी. हमारे मेरे दो रूम है, दो बच्चे लोग के. मेरे को रूम मांगता, मेरा जैसा था घर वैसा मांगता. मेरे बच्चे लोग सही सलामत है, मेरे को कुछ नहीं. फिर बाकी का नमस्कार, मेरे को जो है वो मेरा न्याय करो तुम लोग.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय ज्यांच्या घराला भीषण आग लागली होती ती महिलासुद्धा या ठिकाणी भावूक झालेली आहे. किती मोठं दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहून समजू शकतो की मोठ्या भीषण अपघात जो आहे तो झालेला आहे. या ठिकाणी लागलेल्या भीषण आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे, ज्यांचं हातावरती पोट आहे, त्यांचं नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आम्हाला या ठिकाणी न्याय पाहिजे आहे, कारण की आम्ही तळागाळातली माणसं आहोत. आम्हाला आजचा दिवस गेला तर उद्याचा कसा जाईल हा सर्वात मोठा प्रश्न लाभलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये महागाईचा काळ आहे. महागाईच्या काळामध्ये जर का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं तर आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी जायचं तरी कुठं आणि जगायचं तरी कसं, असं देखील प्रश्न आज या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. एखाद्या ठिकाणी दुर्दैवाने घटना घडली तर त्या ठिकाणी प्रत्येक पुढारी, स्थानिक मंडळी जी आहे, स्थानिक नेता जो आहे तो जात असतो. मात्र या ठिकाणी घडलेल्या घटनेमध्ये कुठल्याच स्थानिक नेता किंवा स्थानिक पुढारी जो आहे तो आलेला नाही. कुठल्या प्रकारे नेमकी कशी ही घटना घडलेली आहे या गोष्टीसुद्धा पाहण्यासाठी या ठिकाणी कुठला नेता आलेला नाही, असं देखील प्रश्न या ठिकाणी नागरिकांच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. काय करायचं त्यांना सुचत नाही. अशा परिस्थितीमध्ये यांनी जायचं कुठं, हा देखील प्रश्न यांच्या मनात उद्भवलेला आहे. चाचा, क्या हुआ था और कैसे हुआ था, इसके लिए जवाबदार कौन होगा, क्या कहेंगे इसके बारे में? लगता है क्या करना चाहिए?
करना क्या चाहिए? करना चाहिए कि इन बच्चों का, इनका सबका भरपाई करके देना है और वो करके देना भी चाहे न वो चाहे आमदार हो, खासदार हो, कोई भी, एक तो कोई भी देखने को ना नगर सेवक आए, ना आमदार, ना खासदार, कोई भी देखने के लिए. अगर दूसरे छोटा भी आग लग जाता ना तो टूट टूट पड़ते, लेकिन इस इलाके में कोई आने वाला नहीं, नहीं आएगा. लेकिन अब तक इतना आग जल के भस्म हो गया, लेकिन नगर सेवक का ही पता नहीं, किसी का ही पता नहीं. तो अभी इसके अंदर में इनका जो इतना नुकसान हो गया, ये तो देख भर के उनको देना है और देना चाहिए, क्योंकि एक मर मर के पैसे कमाए ले, ऐसा कोई ये हराम का पैसा नहीं है. तो दिन भर भांडी घसते, रात को आके घर में सोते, वो अपना पेट मार मार के जमा करके और ये आज ऐसा हो गया.
त्यांनी एकटेच आहे, त्यांची तीन लेकरं असून एवढं सांभाळतात. आता एकटी बिचारी, आत्ताशी त्यांचा मुलगा कामाला लागलाय, कालच त्याचा कामाचा चेक आला त्यांनी.
सलोनी, जसं की आपण पाहतो या ठिकाणी नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे की एखाद्या ठिकाणी छोटीशी जरी दुर्दैवाने घटना घडली तर त्या ठिकाणी नगरसेवक, आमदार, खासदार धाव घेतात आणि त्या ठिकाणी पूर्णपणे मदत करत असतात. परंतु या ठिकाणी सकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान 5 ते 6 घरं जी आहेत या 6 घरांना भीषण आग लागली होती. या ठिकाणी या घरामध्ये 2 लहान मुलं जी आहेत ते 4 ते 5 वर्षाची मुलं फसली होती, परंतु सुदैवाने त्या ठिकाणी त्यांच्या जीवाशी कुठल्याच प्रकारची हानी जी आहे ते झालेली नाही. हे खूप मोठी गोष्ट आहे की सुदैवाने त्या मुलांची जीवाशी काय हानी झालेली नाही. मात्र या ठिकाणी या सर्वसामान्य नागरिकांच्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेली आहे आणि त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला मिळावं अशी नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे. काय सांगाल आजच्या या घडलेल्या दुर्दैवाने घटना?
त्यांचं आता हो का ते आग आग तर कशामुळे लागली ती तर माहिती नाही, पण आता नुकसान तर त्यांचं झालेलं आहे.
पुढे या तुम्ही.
त्यांचे लहान मुलं होते, आता ते बिचारी एकटी आहे, तिला आईबाप नाही, ते लहान मुलं सून सगळे सांभाळते. आता एवढं मोठं नुकसान घरात लोकांचे कामं करून येणार, ती कुठून एवढी भरपाई करणार? तर कोणी पण मदत करा, पण थोडीफार तरी त्यांना नाही का थोडासा तरी आधार त्यांना भेटावा अशीच विनंती. सगळं सगळं
मला नाही बाई बोलायचं.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी झालेल्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, त्या नुकसानची भरपाई त्यांची मिळावी अशी त्यांची मागणी आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय या घराचे जे काही डॉक्युमेंट होते सर्व पाठपुरावे डॉक्युमेंट जे आहेत ते जळून खाक झालेले आहेत. या ठिकाणचं दृश्य आपण पाहिलेलं आहे की अशा परिस्थितीमध्ये नेमकं कोणतं डॉक्युमेंट जे आहे ते उरू शकते किंवा राहू शकते, कुठल्याच प्रकारचं डॉक्युमेंट जे आहे ते राहिलेलं नाही, संपूर्ण काही जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी आपण थेट दृश्य पाहू शकतोय. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांची नुकसान झालेली आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय या ठिकाणचा जो रोड आहे, रोड देखील अतिशय खूप बारका आहे. नेमकं या रोडवरती कसं प्रवास करायचा, या बोळामधून कसं नेमकं चालत जायचं, हे देखील मोठा प्रश्न या ठिकाणी नागरिकांचा आहे. नागरिकांची मागणी आहे की आमच्या वस्तीमध्ये कृपया करून कोणीतरी लक्ष केंद्रित करावं आणि या ठिकाणी राहत असणाऱ्या नागरिकांचं नेमकी परिस्थिती काय आहे, नेमकी समस्या काय आहे हे सुद्धा या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदारांनी अशी मागणी त्यांची या ठिकाणी आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहे की हे जे घर आहे ह्या घरामध्ये राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी पाहिलं की या घराला भीषण आग लागलेली आहे आणि हे सगळं दृश्य पाहिल्याच्या नंतरनी त्यांनी तात्काळ या ठिकाणी राहत असलेल्या लोकांना कळवलं की तुमच्या या घरामध्ये आग लागलेली आहे. त्यावेळेस ज्यांच्या घराला आग लागली होती ती व्यक्ती नमाज पडायला गेली होती, त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की त्यांच्या या घराला भीषण आग लागलेली आहे. ज्यावेळेस त्यांना ही घटना कळाली त्यावेळेस त्यांनी झटपट घटनास्थळी धाव घेतली, आपल्या निवासस्थानी धाव घेतली आणि जे काही झालेला प्रकार आहे तो सगळा प्रकार त्यांनी या ठिकाणी पाहिला आणि आपल्या फसलेल्या लहान मुलांना त्या ठिकाणी कसं बाहेर काढायचं यामध्ये ते सातत्याने प्रयत्न करत होते. ते अनेक वेळा फायर ब्रिगेडला फोन लावला, परंतु फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी, लोकांनी फोन उचलला नाही, म्हणून त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेले आणि फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी असलेल्या लोकांना घडलेल्या घटनेची संपूर्ण व्यथा सांगितली आणि नंतरनी त्या लोकांना घेऊन तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि फायर ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी लागलेली जी भीषण आग होती त्या भीषण आग विझवण्याला यश मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे सर्वसामान्य नागरिकांचं झालेलं आहे. कशा प्रकारे झालेलं आहे हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. आणि ज्यावेळेस या घराला आग लागली होती कशी नेमकी परिस्थिती होती काय सांगा?
ती परिस्थिती खाली सुद्धा उतरा येईना, तर एवढ्या आगीचं भडकं आलं बाहेर.
या घरामध्ये लहान मुलं अडकली होती आगामध्ये.
लहान मुलं होती छोटी छोटी, त्यांना काढायचं बी कळाना, सगळे पळायला लागले लोक, धावायला लागले सगळे, कुणी सुद्धा येईना लोक. एवढी चार घरं होती आमची, एवढीच माणसं.
आता तुमची नेमकी मागणी काय? नेमकं प्रशासनाने या गोष्टीबद्दल कशी दखल घेतली पाहिजे?
चांदला बोलव की.
काय ते भरपाई तुम्हाला मिळून द्यायला.
काय माग.
या ठिकाणी सलोनी आपण पाहतोय काही नागरिक जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ज्यावेळेस ही घटना घडली होती नेमकी परिस्थिती कशी होती काय सांगा?
प्रत्येकजण आपापला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येक घरामध्ये सिलेंडर होते, त्यामुळे सिलेंडर काढणं, लहान मुलांना वाचवणं, प्रत्येक माणूस जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. पण ज्या घरात आग लागली होती ना, त्यांच्यावरची परिस्थिती खूपच बिकट होती. त्या एकच करता माणूस तो फायर ब्रिगेडला बोलवतोय, आज आग विझवण्याचा प्रयत्न करतोय, लहान मुलांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे क्षण होते खूप दयनीय होते. आता या सर्वात शेवटी आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे की जे घडलं आहे त्याला आम्हाला उत्तर हवं आहे. उत्तर इन the sense, की प्रत्येक घरात एक छोटी ना छोटी वस्तू जळलेली आहे. पैशापासून, सामानापासून तर घरात लग्नाचं जे कार्य होतं त्या सगळ्या गोष्टी जळून गेल्या आहेत. त्या प्रत्येकाचा न्याय हवा आहे आणि ह्या 4 कुटुंबांना, 5 कुटुंबांना प्रत्येकाला काही ना काही सरकारची मदत हवी आहे. सरकार इन the sense कोणीही असो, पण हेल्प केली पाहिजे माणुसकीच्या नात्याने. इकडे ही माणसंच राहतात. तुम्ही कितीही श्रीमंत असले तरी एक माणूस हा जो धर्म आहे, ही जी जात आहे, त्याला जपणं आपलं कर्तव्य आहे. आणि प्रत्येकाला आमचा एकच मागणी आहे की मदतीचा हात पुढं करा. डॉक्युमेंट्स बनवतेवेळी मुलांच्या एज्युकेशनल पर्पज किंवा कुठल्याही कारणास्तव जे कागदपत्र लागतील त्यात तुमची हेल्प हवी आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही कुठलीही आडकाठी न आणता त्यांना हेल्प व्हावी याचा फक्त विचार करा. Thank you.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया अतिशय भावनिक होत्या, भावनिक त्या प्रतिक्रिया आहे. खरोखर या ठिकाणी राहत असलेले सर्वसामान्य स्थानिक नागरिक आहे, यांनी आपल्या आयुष्याची पुंजी पै पै गोळा करून या ठिकाणी मुलीच्या विवाहासाठी एक एक वस्तू जी आहे ती गोळा केलेली आहे. मात्र या ठिकाणी दुर्दैवाने या घरावरती भीषण आग लागली आणि त्या भीषण आगीमध्ये सर्व डॉक्युमेंट जे आहे, लग्नाचा बास्ता जो आहे तो संपूर्ण जळून खाक झालेला आहे. नेमकं आता या सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं तरी कसं, हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उद्भवलेला आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला कुठलाही सरकार असो त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु यांच्यावरती जे दुर्दैवाने नुकसान झालेलं आहे त्यांचं पूर्ण भरपाई करण्यासाठी या ठिकाणी शासनाने मदतीचा हात जो आहे तो पुढं केला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय हे संपूर्ण जो परिसर आहे एकाला एक चिटकून असे घरं आहेत, काहीच अंतरावरती मोठा परिसर आहे. ही वस्ती जी आहे हडपसर वैदवाडी हा संपूर्ण परिसर जो आहे तो घराला घर चिटकून असा मोठी लोकवस्ती आहे आणि या ठिकाणी अशी घडलेली घटनेला सुदैवाने कुठंतरी फायर ब्रिगेडच्या माध्यमातून यश मिळालं, त्यामुळं ही संपूर्ण लोकवस्ती जी आहे ते वाचली आहे. परंतु या ठिकाणी जर का फायर ब्रिगेड किंवा फायर ब्रिगेडच्या ऑफिसवरती वेळेवरती जर धाव घेतली नसती तर या लोकवस्तीचा मोठा अपघात जो आहे तो झाला असता आणि अनेक नागरिकांच्या जीवाची हानी या ठिकाणी झाली असती. मात्र या ठिकाणी असं काही झालं नाही. मोठी लोकवस्तीचा अपघात जो आहे तो वाचला आहे, परंतु या 4 ते 5 घरांवरती झालेला जे संकट आहे त्या संकटाला प्रशासनाने लक्ष केंद्रित करावं, दुर्लक्ष करू नये आणि त्यांना जे झालेले नुकसान आहे ते त्या मात्र त्यांना मिळालं पाहिजे असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा नेता, नगरसेवक, आमदार, खासदार येत नाही. या ठिकाणी ते फक्त इलेक्शनच्याच पिरियडमध्ये येत असतात असं देखील या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. नेमकं नेत्या मंडळींनी म्हणा किंवा स्थानिक पुढारी मंडळींनी काय केलं पाहिजे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
ॲक्च्युली कसं आहे, <clears throat> इकडं प्रत्येक गोष्टीमध्ये कमतरता दिसते आपल्याला. मग ते पिण्याचं पाणी असो, संडास असो किंवा कुठलीही गोष्ट असो, त्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतं आणि तिथंपर्यंत गेल्यानंतरही फक्त आश्वासनं मिळतात आणि आश्वासनानंतर जे काम व्हायला पाहिजे ते होत नाही आहे.
पिण्याचं पाणी असं घाण येतं संडासाचं, कोण काय करत नाही.
ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही खूप जुनी लोकवस्ती आहे. याच्या मागून बसलेल्या लोकवस्तींचा सुधार झाला, पण या लोकवस्तीला फक्त आश्वासनावर जगवलं जातं. सगळ्यात महत्त्वाची जी आपली गरज असते ती म्हणजे पाणी असतं, लाईट असतं आणि रस्ता असतं. ह्या गल्लीतनं दोन माणसं एकाला एक पास होऊ शकत नाही, इतक्या छोट्या गल्ल्या आहेत. एका रस्त्याचं आम्ही प्रत्येक वेळेस मागणी करतो, पण तो रस्ता देखील आम्हाला मिळत नाही आहे. आणि पाणी जर तुम्ही आता वाहतं पाणी जर पाहत असाल, हे इतकं इतकं घाण पाणी प्यावं लागतं. टॉयलेट संडासाचं इकडं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम, कोणी धुवायला येत नाही. कशी लोकं जगतात म्हणजे तुम्ही विचार करू शकता. अशा सगळ्या गोष्टींची इकडं कमतरता आहे. लवकरात लवकर या ठिकाणी नेते मंडळींनी, लोकांनी सपोर्ट करावा, सहकार्य करावं, एवढीच इच्छा आहे.
सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय नागरिकांची नेमक्या अडचणी काय आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळालेल्याच आहेत. लवकरात लवकर या ठिकाणी प्रशासनाने दखल घेतलं पाहिजे आणि राजकीय नेते मंडळांनी सुद्धा या ठिकाणी मदतीचा हात घेऊन या ठिकाणची धाव घेतली पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन विजय कोळी, मी मनीष कांबळे, धन्यवाद.